नमस्कार, techpatil यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे स्वागत आहे. अंगणवाडी विषयक हा रिपोर्ट आहे. सोलापूर, एकोणीस फेब्रुवारी. पंधराव्या वित्त आयोगाअंतर्गत दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये आमचं गाव आमचा विकासचा आराखडा तयार करताना गावाच्या सर्वांगीण विकासासाठी करताना गावाच्या सर्वांगीण विकासासाठी शासनाच्या विविध योजनांच्या निधी उपलब्धतेनुसार सर्व योजनांची कृती संगम करण्यासाठी जिल्ह्याचे विभाग प्रमुख व गट सर्व गट विकास अधिकाऱ्यांनी समन्वय साधणे आवश्यक आहे. शिवाय प्रत्येक तालुक्यातील दोन ग्रामपंचायती व प्रत्येकी एक शाळा, अंगणवाडी, आरोग्यवर्धिनी केंद्र, पशुवैद्यकीय दवाखाना एक चांगले मॉडेल करावे, असे निर्देश मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आवाळे यांनी दिले आहेत. पंधराव्या वित्त आयोगाअंतर्गत पुढील वर्षाचा आमचा गाव आमचा विकासचा आराखडा तयार करण्याच्या निमित्त मुख्य कार्यकारी अधिकारी आवाळे यांनी पूर्वनियोजन बैठक बोलावली होती. यावेळी जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणेचे प्रकल्प संचालक डॉक्टर सुधीर ठोंबरे, उपमुख्य कार्यकारी अधिकारी ग्रामपंचायत ईशादीन शेळकंदे, उपमुख्य कार्यकारी अधिकारी पाणी व स्वच्छ स्वच्छता अमोल जाधव, बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता संतोष कुलकर्णी, नरेंद्र खराडे, महिला व बालकल्याण विभागाचे जिल्हा कार्यक्रम अधिकारी प्रसाद मिरकले, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर संतोष नवले, पशुसंवर्धन अधिकारी डॉक्टर नवनाथ नळे, गट विकास अधिकारी बाळासाहेब वाघ, आनंद मिरगणे, सचिन खुडे, मायकराव बिचकुले, विनायक गुळवे उपस्थित होते. दरम्यान सी ई ओ आवाळे म्हणाल्या, आराखडा तयार करताना गावात पूर्वी केलेली कामे, खर्च झालेला निधी याचाही विचार करावा. तर मित्रांनो, हा होता अंगणवाडी विषयक रिपोर्ट. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी व अंगणवाडी विषयक माहिती मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.